आता आली बघा रानात, इतक्या लांब न टांगा तोडत आली या. बिचारा बसलंय घरीच, जेवण नाही काय नाही. ताईला घेऊन जा म्हणलं, ती म्हणती जा तू कना कना जाशील. काय करायचं माणसाच्या जीवाला एक कारण नाही. जवळ आहे का चालत यायचं, ह्या जेवणासाठी भाऊजीच्या चालत यावं लागलं. किती बी केलं काय जरी केलं तरी काय सारं येरता या. आता वाजले ते किती, जेवण मगाच मिळाय पाहिजे त्यांना. अजून आंघोळ केली का नाही, पाणी बी आणलं नाही, मी काहीच नाही. हा इथं झाडाखाली इथंच जित्राब दावणीला जायते, तिकडं जित्राब बघून आली मी. माझा आधी म्हणलं जेवण द्यावं आणि जाऊन सोडावती जित्राब. मी बी अजून तुकडा खाल्ला नाही, मी बी जेवली नाही, आणली चपाती बांधून आता. बरं
तू का बरं जेवली नाही?
इकडे आली केलं करा करा तसं बांधलंय तशी आली इकडं, का जेवती या?
काय झाले तुम्हाला आता घरी राहून दोघीला आता शिंग फुटली ती, काय करायचं?
अजून आम्हाला शिंग फुटली काय तुमच्यासाठी? आव टांगा तुर तिथनं इथं आली चालत, भाऊ बसलाय तिथं रानात वप वडत.
अगं भाव तिथं पेरलेला आहे म्हणल्यावर आता जनावर चित्राबाला कडवाळ ही उन्हाचं लागतंय की उन्हाळ्यात पुन्हा काय करायचं? सगळ्यांपासून चालतंय का?
अहो पण 5 मिनिटं लागत होती का गाडीवर यायला?
जनावरांची पण सोय केली.
5 मिनिटं लागत होती का इथं?
5 मिनिट मग ती उगवून येईल बी लगेच लगेच पेर ही करावं लागतंय. त्यांना तर कुठलं सारखं हेरपड खावं होतं.
तुम्हाला बी त्याचं हेलपाट भावाचं खाल्लेलं दिसते ते. आम्हाला आता टांगा थोडं तिथनं इथं आली. किती वाजले ते आता? टाइम किती झाला या?
आता 1 वाजली ती आणि ह्यात किटलीच काढले या.
पालकाच्या भाजीचा गरगट आहे आणली तुमच्याच भावानं, कुठल्या फॅननं दिलती त्यांना भाजी.
काय सगळं अवघड झालंय सगळं हे कुठं ना. मला आता ही 1 वाजता जेवण म्हणल्यावर 10 जेवण इथे याय पाहिजे.
आव भाऊजी काय करा, आम्ही तर का बरोबर हातडून बसलो या. मी बी नाही जेवली अजून.
अगं मी 15 भर झालो इकडे माळाला या, जनावर राखतो या, हिथंच आंघोळ करतोय, हिथंच खातो या. तुम्हाला लागा आखरी पाहिजे लागा काय तर इदुळा जेवण मला आणता इदुळा. कुत्रा माझ्या संग अजून कुत्रा उपाशी आहे.
ती वरची भाकर कुत्र्याची.
कुत्र्याला पक्षी भाकरी कशी आणली?
चपात्या केल्या गडबडीनं, 2 दिवस चपात्या नव्हत्या.
आता ही शिळी खाते भाकरी.
खातय का करतय आता मग?
अगं रातची लांडगी मुलका येते ती नजर राखत या.
खातय का करतय त्याला भाकर खायला?
काय बघ शिळी खाते का बघ भाकरी.
शिळा कुठली रातची भाकर आहे ती?
15 मी इथं
त्या गरम चपात्या बांधल्यामुळे तुकडं पडले दोन.
जनावर चित्राबर लोकांच्या दारात गेलेली बघवतंय का आपले? म्हणून तर बाटूक काढले एकट्यानं, पेंड्या बांधल्या, तुम्ही थोडं परत काढू लागितलं, नेलं भरून, अजून ती राहिलेलं काढलं या. 15 दिवस झाले इकडे आणि तुम्ही दोघींनी खेळ लावला या.
आता अजून आम्ही काय खेळ लावला या?
नाही ना, तुम्ही
आम्ही कामच करत नाही, तुम्ही बी म्हणा की आम्हीच काम करत नाही.
दोघी पण एकमेकीला फुकताय. ते कसं झालंय, मी जर काम करून करून जी दमलोय, 15 दिवस घरी नाही तर तुम्ही दोघीने धिंगाणा लावला.
आम्ही काय लावला नाही धिंगाणा, तुमच्या भावानं धिंगाणा लावलाय भाऊजी.
म्हणजे आमच्या भावा भावा तू पेटवती, तुम्ही दोघी जण पेटवताय.
पीठ आता तुम्हाला कळत आहे भाव तिथनं येऊन इथं तुम्हाला गुळमाट बोलले तेवढं दिसतंय, काम हे केलं ते केलं. आम्ही झोपाच काढतोय त्यांच्या बराबर तिथलं वरच.
अगं तुम्हाला बाजार आणून देतोय, नसले असलेलं घरात आणून देतोय, इथं पुन्हा मला भाकरी आणून देत होता, हेलपड किती खात होता. हा
आव हेलपाट खात होतं बराबर आहे, मग भाकर खाया मी तरी भाकर त्यांना तरी खाया नको म्हणते का, करून ठेवती या.
दूध दूध घालायची.
हा तुम्ही बी घरी असता मी करून ठेवलं असतं, खावा ना तर बसा. कुणा कुणाची काळजी करायची आम्ही तरी? लेकरांना खाया घालायचं तुम्हाला जाणत्याच नाही घालतो की तोंडात नाही घास. आता लांब आहे म्हणून एक आली घेऊन इथं.
लय अवघड झालं. काय गरगाड्या ही भाजी केली आहे, दुसरं कालवण काय तर आणायचं, गरगाड्या भाज्या करत बसलाय.
आव उन्हाळ्याची भाजी मिळाना, डाळीची आणली का बी तुम्हाला खा वाटत नाही, बटाटा बी रोज खा वाटत नाही.
काय मला माझं डोकं चालणं झालं याला.
तुमचं डोकं चालणार, आमचं बरं चालायचंय आता डोकं चांगलंच
मी म्हणलं आता
चालत येऊन इथं दम भरलाय माझा.
मी आहे जनावर जित्राभर राखतो इथं, तुम्ही म्हणलं आता घरी तर घरच्या पेंड्या बांधचाल तर ओप वडचाल चांगलं, तर तुम्ही दोघी जण भांडणं करताय ना, आम्हा दोघांना एक राहिलं तुम्हाला बघवणं झालं.
पेंड्या बांधाय अजून आल्या नाही त्या, उद्या येते ते पेंड्या बांधायला. आव भाऊजी एक राहायचं काय नव, सगळ्यांनी एक राहावं मला तर वाटतंय, पण असं नाही उगाचच ह्याला ताणाव धरायचं आणि त्याला हे करायचं ढकलून द्यायचं. असं काम केलं तर बरोबर आहे ना, तुमच्या काम करतोय आम्ही तरी बी तुम्हाला कमीच आहे ती की होय बाबा मी रानातलं करते आणि ती तरी कुठं घरी बसती या.
अगं मी किती दिवस झाले काम करतोय रानात माहित नाही मला.
मम्मी करत नाही का?
इथं असल्या
सकाळचं आवरून उठून रानात इथे जुंदर काढायला अजून. हा
असल्या माळाला एकटा रस्ता झुपतोय, चार चार रगा घेऊन जाऊ वड हो, माझ्या होटात रगात यायला लागले.
बरोबर आहे की तुम्ही गारठ्यात झोपताय, मग एकानं झोपलंच पाहिजे, मग त्यांना भावाला झोपायला लावायचं तुम्ही.
चार चार रगा घेऊन सुद्धा मी गाराटतोय, तुम्हाला एकाला सुद्धा काळजी नाही. काय भाव तुझं एकटा जाया, धीर एकटा जाया, आहे का तुम्हाला काळजी?
अव एकटाच आहे काळजी आहे म्हणून तरी तर टांगा तोडता आली. भावाला काळ नाही नाही
भावाला वाईट तर काळजी आहे, पण त्याला बी तुझं न्याट पडलं आता बोप वाढायचं.
भावाला काळजी आहे ती तुम्हाला दिसते. मी चालत चालत आली इतक्या लांब उन्हाची, ती तुम्हाला दिसत नाही. उपाशी अजून. हा पाण्याचा गोट पिली तांब्यावर सकाळी हल्ली तिथनं, तास दीड तास तर मला चालत यायला लागला असेल.
मग जेव आता भाकरी मुलकाच्या जाऊ घे.
काय जेवते आता उन्हाचं येऊन येऊन नुसता इकडा झालाय, तोंडात घास खा वाटत नाही आता.
हाय माझे, मला मला कमी पडू दे, तू काय एक दोन भाकर घे.
आ भाऊजी 6 चपाती आणले त्या माझ्या नावची एक आणि तुम्हाला 5 आणले त्या. आता एवढ्या खाणार आहे का तुम्ही तरी?
मला
आणि खाल्ली तरी खावा, मला काय टेन्शन नाही, मी अशी चालत जाते अजून माघारी.
3.5ची कार झाल्या.
काही येळभर जनावर राखू लागू सांगा तुम्हाला. आता तुम्ही जेव्हा आता जाते मी जित्रावर सोडती तोवर.
जित्रा बाजू सोडली नाही ती अजून. सोडायला कोण आहे आता इथं? मी चाललो होतो तितक्यात तू आज भाकर घेऊन आली.
मग तीच म्हणते तुम्हाला भावानं गाडीवर मला जरी निदान आणलं असतं तरी मी जित्रावर सोडत होती इथं येऊन.
जनावरांना एक वाजते सोडायला.
तुमचं जेवण ही होऊस तर पुन्हा मग तुम्ही राखता, पुन्हा माघारी जाऊन मी जेवली असती.
का बरं आलं नाही ती आज?
आता काय सांगते वप वाढत्यात म्हणून, ती वप वाढत्यात. ताय म्हणली पोरांपाशी मी थांबते, तुझा म्हणली काना काना मला. म्हणजे सगळे माझ्यावर आदेश सोडा तुम्ही.
मला ही होट उरलाय, रगात यायला लागली मला. काय हो, हाताला सुद्धा हो सगळं शिरात पडली हो ही.
मग मग भावाला सांगायचं फोन आहे तर तुमच्याकडनी समध्याकडनी.
बघ हात झाले.
हा
एखाद्याने व्हॅसलीन सुद्धा घेऊन आलं नाही.
मी गडबडीत आणते की सगळं तिथं. काय काय आणायचं उचलून, किटलीत कालवण भरलं, सुक टमाटर हे आणलंय त्या चपातीवर
सुकान देवा.
आणलंय, दूध तेवढं आज आणलं नाही. कुठलं म्हणून आणू, कशा म्हणून भरू?
हाय भाजी आहे, चांगलं आहे.
हे एकच पेशी पण हात अवघडतोय त्यानं, किटली हातात अजून आणली. माणसाच्या जीवाला वैसा करावीन तरी बी तुम्हाला आमचंच तोंड दिसतंय, आम्हीच फुगल्याला दिसतंय आणि रुसल्याला दिसतंय. माणूस बोलल्यावर गप बसायचं कसं करायचं?
तू मला त्यातलं येऊन सगळं इथं गारण सांगू नको मला, आता शांतपैकी जीव दे. तू सगळं त्यातलं गारण सांगून इथं काय मला जगात तमाशा करायचा नाही.
तमाशा करायचं नाही तुम्हाला माहिती नको काय काय घडी करतोय या. भावालाच भावाचं तोंड तुम्हाला दिसतंय चांगलं.
घरी काय आता व्हायचं, तुम्ही दोघेला तर खाऊन आता जबरगंज झालाय, काम कमी आहे तुम्हाला, आता घरचं दूध खाता या 2-2 लिटर.
आवाज तुम्हाला तीच म्हणती आम्ही खातोय तुम्हाला वाटतं या. आम्ही दोघी बोलल्याला तोंड दिसतंय, आम्ही दोघी जातो निघून कुठतरी बाया. म्हणजे तुम्हाला बरे बरं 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 वाटतंय, ग्वाड वाटतंय.
अगं जनावर इथं सोडायला यावावं, कालवण भाकरी वेळेवर आणावं.
आयत खावा तुम्ही, भाकरी करून बी खावा दोघं भाऊ भाऊ. येळाव तुम्हाला सगळं पाहिजे ना, भाऊ भाऊ सगळं येळाव करा तुम्ही. जातो आम्ही दोघीच्या दोघी निघून कुठतरी. घरात बाय नसली ना काय हाल हवा सुटते मग कळतंय तुम्हाला. आव आम्ही समजा घरचं बघतोय, लेकरांचं बघतोय, तरी तुम्ही आमच्या शिरात आणताय या.
उठलं का सुटलं
भाव तिकडं तसा आणि हिथं भाव येऊन ही तर गोडा असेल म्हटलं तर ही भाव असा.
घरची गाराणं सांगताय, घरची गाराणं सांगताय, घरची गाराणं.
तुम्हाला कसं आहे, नुसतं रानात इथं थांबलाय तुम्ही, मस्त मान्य गारट्यात राहिलाय राहिलाय, पण हिथं कशाचं तुम्हाला काडीचं टेन्शन नाही कशाचं.
टेन्शन अगं एकटा राहतोय की ते कुणी धोपाटलं येऊन इथं राहणार तर
गड्यासारखं गडे तुम्हाला कोण दपटायचं या?
एकटा माल राहतोय की चेष्टा का?
हा आणि मी एकटी रानात वनाची त्या माळा चालत आली या.
अरे हाड्या कुत्रा तुला मी पाणी कशी चालले पियला तू तोंड घालतोय.
भाकर खाल्ली का त्यानं? बघा एक उरवली आणि एक खाल्ली त्यानं भाकर.
त्याला आणली तर शिळ्या भाकरी.
वय वय सगळ्याला ताजच करत घालतो आता. आणि शिळं रातचं केलेलं कोणच खायचं नाही, ती आम्हीच गिळत बसतो सारखं शिळं शिळं खाऊ खाऊ आगाची कळा आमच्या झाली या. आणि गोड लागना सकाळपासून आता 1 वाजली नुसत्या पाण्याच्या गोटावर आहे. संध्याच्या आम्ही काळजी करायची, आमची काळजी कराय कोण नाही.
लवकर उठायला
लवकर उठायचं, तुम्ही काम करायची, तुम्हाला संसाराची आच नाही एवढं म्हणाय सगळे आहे ती. जाऊ दे जेवा तुम्ही, माझं मी सोडते जित्राब.
नीट सोडण्याचं जनावर लावती लोक राहणार.
होय लोकांच्या रानातला आता बारकी पुरगीच आहे मी.
मसरण शिरडण द्यावायचा काय त्याचा.
असू द्या, सोडायचं तर काय तर करायचं काम धंदा. मग काय तुमच्या इथं येऊन ह्या भावाचं असं कारण, तिथं जाऊन त्या भावाचं तसं कारण, काय माणसं.
माझी मी एकटा आंघोळ करून ही सगळं धुवून टाकलं बघ, सगळं टावेल ही सगळं मी एकट्यानं धुवून टाकलं, तुम्हाला काळजी नाही.
आता काळजी तुमची केली तरी बी ह्यांना काळजी नाहीच वाटतीये. काय करायचं माणसाचा, नुसता गळंगा केलाय आमचा, नुसता गळंगा. हे एक सुद्धा शाणा नाही भावानं, अजून आम्हालाच म्हणते ती आमच्या भावाभावात फूट पडतीये. म्हणजे कर ती कर आणि वरण शिरजोर ती आपल्याकडे झालं या. कराय बी नको कुणाचं, ठेवाय बी नको, ते नाही पोटाला अन्न नसलं तर चालेल.